ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग पाचवा. स्वामी स्वरूपानंदांनी एका अभंगामध्ये परखडपणानं भक्तांचीच कान उघडणी केलेली आहे. ते असं म्हणतात, न होती ते भक्त उच्चारुनी नाम, पोटी क्रोध काम असे जरी. न होती ते भक्त करिता कीर्तन, दंभ मोह मान वसे जरी. न होती ते भक्त घालोनिया माळा, भक्तीचा जिव्हाळा नसे जरी. स्वामी म्हणे व्यर्थ पूजा घंटानाद, भेटेना गोविंद भक्तिविण. हे सगळं व्यर्थ आहे. काय काय नुसतं नामस्मरण करीत बसले, किती हजार किती लाख किती कोटी जप झाला, सगळं लक्ष संख्येकडं आहे, भगवंताच्या भेटीकडं नाही. तेरा कोटी जप झाला, राम भेटला का? नाही नाही, तेरा कोटी झाला, आणखी तेरा कोटी करायचा संकल्प सोडलाय. आता किती तेरा तेरा कोटी, असंख्य कोटी जप केला तरीसुद्धा राम भेटण्याकरिता हे आहे, हे लक्षातच येत नाही लोकांच्या. नुसतं तोंड पुटपुटतं. जशी घड्याळाची टिकटिक चाललेली असते तसं तोंडाने फक्त बाह्यातकारी नाम घेतलं जातंय, पण लक्ष तिसरीकडेच. आसक्ती, लोभ, मोह सगळा त्या संसार प्रपंचामध्ये, नामामध्ये रस नाही. मग काय उपयोग आहे त्या नामस्मरणाचा? नसेची आवडी स्वाभाविक, न होती ते भक्त उच्चारुनी नाम, पोटी क्रोध काम असे जरी. अंतःकरणामध्ये, मनामध्ये, स्वभावामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे सगळे षड्रिपू तसेच ठेवले आणि नुसता नामस्मरणाचा ढीग घातला तर त्याला भक्त म्हणता येणार नाही. न होती ते भक्त करिता कीर्तन. कीर्तनामध्ये सगळं आलं. कीर्तनं आली, प्रवचनं आली, व्याख्यानं आली, संशोधन आलं, लेखन आलं, सगळं आलं. पण यांनी तो भक्त होईलच असं नव्हे का? तर दंभ मोह मान वसे जरी. दांभिकता जर अंतःकरणात असेल, मोह कशाचा तरी असेल, मानाची आसक्ती असेल तर त्याला भक्त म्हणता येणार नाही. न होती ते भक्त घालोनिया माळा. हा तर आपल्याकडे भक्त होण्याचा साधा सोपा उपाय आहे. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घाला, तुळशीच्या माळा घाला, टिळे टोपी लावा, भगवी वस्त्र घाला, अनेक प्रकार.
या बाह्य उपायाने तुम्हाला खरा भक्त होता येणार नाही. भक्तीचा जिव्हाळा नसे जरी, भक्तीचा जिव्हाळा आहे का अंतःकरणामध्ये? परमेश्वराचं नाव आठवताच कंठ सद्गदित झाला, डोळ्याला अश्रुधारा लागल्या, अंगावर रोमांच उभं राहिलं, असा काही अनुभव आलाय का? तर तुम्ही भक्त. भेटेना गोविंद भक्ती विण, खरी भक्ती अस्सल भक्ती, सा परमप्रेम स्वरूपा. नारदानी भक्तिसूत्रामध्ये सांगितली आहे परमप्रेम भगवंताबद्दल. परम म्हणजे किती? श्रेष्ठ, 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 अत्यंत श्रेष्ठ. त्याचं वर्णनच शब्दात करता येत नाही. अशा त्या भक्ताच्या अवस्थेत पोचलात का? नसेल तर मग या चार गोष्टी तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, मी तो प्रयोग केला माझ्यावर आणि मी खऱ्याखुऱ्या अर्थानं भक्त झालो, भगवंताच्या चरणी एकरूप झालो. काय केलं स्वामींनी? निर्भय निश्चिंत निवांत निरार्त रतलेसे चित्त हरिपायी. माझं चित्त भगवंताच्या पायाशी एकरूप झालं, रतलं, रममाण झालं. केव्हा? नुसतं नामस्मरण करत होतो त्यानं नव्हे, नुसत्या ध्यानधारणेनं नाही, नुसत्या जपतपानं नाही, नुसत्या तीर्थयात्रेनं नाही, नुसत्या पारायणानं नाही. केव्हा या चार गोष्टी माझ्या जीवनामध्ये मी प्राप्त करून घेतल्या, त्या अशा पहिल्यांदा निर्भय झालो, निश्चिंत झालो, निवांत झालो आणि निरार्त झालो. या चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. याच्या बरोबर विरुद्ध अर्थाचे शब्द आपण ध्यानामध्ये घेतले की सांसारिक, प्रापंचिक आणि पारमार्थिक याच्यातला फरक बरोबर ध्यानामध्ये येतो. जो जो कोणी सांसारिक आहे, प्रापंचिक आहे, तो कसा असतो? तो भयग्रस्त असतो, तो चिंताग्रस्त असतो, तो अशांत असतो आणि तो आर्त पीडित असतो. ही चार लक्षणं संसारामध्ये गुंतलेल्या माणसाची आहेत. शास्त्रकार दृष्टांत देतात, वस्त्र जसं तंतुपणा सोडत नाही, अग्नी जशी उष्णता सोडत नाही, वायू जसा चंचलपणा सोडत नाही, तसं संसारी रमू पाहणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये भयग्रस्तता, चिंताग्रस्तता, अशांतता आणि आर्तता या चार विपरीत गोष्टी ठाण मांडून बसलेल्याच असतात. का? संसार नेहमी अपूर्ण असतो, अशाश्वत असतो, आसक्ती हाच त्याचा प्रेरणास्रोत असतो.
म्हणून या चार गोष्टी ज्याच्या जीवनामध्ये आहेत तो प्रापंचिक आणि त्याच्या वाट्याला दुःख हा निर्णय ठरलेला आहे. पण या गोष्टी टाकूनच दिल्या की आम्हाला या गोष्टी करायच्याच नाहीत, मिळवायच्याच नाहीत, तर परमार्थ साधता येतो. आज इथेच थांबूया. या प्रवचनातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.